नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज बुधवार आणि आज आलेली आहे संकष्टीचतुर्थी. तर आज संध्याकाळी कापूरसोबत जाळायच्या ही एक वस्तू घरातल्या वास्तुदोष दूर होईल, नकारात्मकता अडचणी नष्ट होईल, सात पिढ्यांचे दारिद्र्य देखील नष्ट होईल. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर बघा, आज बुधवार आणि आज संकष्टीचतुर्थी आलेली आहे. तर आपल्याला संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळी हा उपाय करायचा आहे. त्या अगोदर सकाळी स्नान वगैरे करून गणपती बाप्पांची तुम्ही सर्वांनी पूजा तर केली असेल, तुमच्या आसपास मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही गणपती बाप्पांना लाल फूल दुर्वा अर्पण करा. जाणं शक्य नसेल तर तुम्ही घरातल्या गणपती बाप्पांच्या मूर्तीला देखील लाल फूल दुर्वा अर्पण करायचे आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीचा अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्ही शुद्ध पाण्याने अभिषेक करा. ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करा किंवा तुम्ही अथर्वशीर्षाचं पठण करू शकता. गणपती बाप्पा हे विद्येचे देवता, विघ्नहर्ता, संकटमोचन आहे. तर आपल्याला त्यांची उपासना करायची आहे. तर बघा, गणपती बाप्पा हे आग्रहाचे बाप्पा बाप्पा म्हणजे सर्वात अगोदर कोणत्याही पूजेला गणपती बाप्पांना आग्रहाचे निमंत्रण असते. कोणताही व्यवसाय असो, बिझनेस असो, को घराची पूजा असो, श्री गणेश केल्याशिवाय आपण त्या कामाला सुरुवात करत नाही. आपण व्यवसाय चालू करणार आहोत त्यासाठी श्री गणेशा करूनच आपण व्यवसायाची सुरुवात करतो, कारण की हे विग विद्येचे देवता, विघ्नहर्ता, संकटमोचन आहे. सगळ्या भक्तांची इच्छा पूर्ण करणारे देवता आहे. त्यामुळे तुम्ही गणपती बाप्पांची आज होईल तेवढी सेवा करायची आहे. तर बघा, आपल्या घरामध्ये आज संध्याकाळी आपल्याला कापूरसोबत ह्या वस्तू जाळायच्या आहे. घरातल्या वास्तुदोष, नकारात्मकता, अडचणी नष्ट होईल. आपल्या घराला लागले सात पिढ्यांचे दारिद्र्य देखील नष्ट होईल. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. तुम्ही अजून जर आपल्या Pooja hobby channel subscribe केले नसेल नक्की करा आणि शेजारचं बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे मी जे काही नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर आपण वेळ न घालवता आज आपण मेन मुद्द्यावर येऊया. तर बघा, आपल्याला संध्याकाळी तिन्ही सांजेवेळी हा उपाय करायचा आहे. जी लक्ष्मी यायचा टायमिंग असतो त्या वेळेत आपण हा उपाय करायचा आहे. तुम्हाला जर त्या वेळेत करणं शक्य नसेल तर रात्री दहा अकरा वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय केला तरी चालेल. चंद्रोदय होईपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. तर चंद्रोदयाची वेळ आपल्याकडे नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी आहे, तर आपल्याला दहा वाजेपर्यंतचा टायमिंग आहे, तोपर्यंत जरी तुम्ही हा उपाय केला तरी चालेल. तर बघा, आपल्या घरात लक्ष्मी टिकत नसेल, मुलांना शिक्षणात, व्यवसायात, नोकरीत अडचणी येत असेल, सतत वादविवाद होत असतील, नकारात्मकता असेल, घरात वाईट वाईट अडचणी किंवा वाईट शत्रू, आपलं घरावर शत्रूंची नजर असेल किंवा घरामध्ये वास्तुदोष असेल, अशा ज्या काही अडचणी आहे त्या दूर व्हाव्यात म्हणून आपल्याला आज संध्याकाळी कापूरसोबत ह्या वस्तू जाळायच्या आहे. तर बघा, तुम्ही हा उपाय करण्या अगोदर संध्याकाळी घरातली दिवाबत्ती, तुळशीला तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. असं म्हटलं जातं चतुर्थीला गणपती बाप्पा हे पूर्तीतला असतात, तर त्यासाठी आपण गणपती बाप्पांना प्रसन्न करून घेण्यासाठी, आपले विघ्न दूर करण्यासाठी त्यांना आपण आवडत्या त्या सेवा करायच्या आहे. अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. दुर्वा लाल फूल अर्पण करायचे आहे. तुम्ही हे उपाय किंवा सेवा करत असताना पिवळे लाल वस्त्र परिधान केले तरी चालेल. तर अशा प्रकारे तुम्ही काय करायचं आहे बघा, संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळी दिवाबत्ती तुळशीला दिवा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर हा उपाय करण्या करायचा आहे. त्यासाठी आपल्याला मातीची पंती किंवा मातीची तुमच्याकडे कापूर जाळायचं स्टँड असेल तर ते तुम्ही घ्यायचं आहे. ते घेतल्यानंतर आपण काय करायचं आहे, त्यामध्ये तुमच्याकडे खोबऱ्याची वाटी असेल छोटी तर ती वाटी घ्या. तुमच्याकडे खोबऱ्याची वाटी नसेल तर तुम्ही एखादा तुकडा घ्या. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला पाच लवंगा टाकायच्या आहे. लवंग ह्या देखील चांगल्या असाव्या, तुटलेल्या किंवा फूल नसलेल्या लवंगा नसाव्या, चांगल्या लवंगा आपण घ्यायच्या आहे. लवंगा घेतल्यानंतर आपण काय करायचं आहे, ज्या भीमसेन कापूरच्या पाच वड्या घेतलेल्या आहे त्यानंतर आसन टाकून आपण देवासमोर बसायचं आहे. बसल्यानंतर आपल्याला एक एक वडी काप का कापूरची वडी एक एक टाकायची आहे. पहिली वडी टाकल्यानंतर आपल्याला अत्यंत प्रभावशाली मंत्राचा जप करायचा आहे. ओम विघ्न हरताय नमः, ओम विघ्न हरताय नमः या मंत्राचा जप करत आपण एक एक वडी कापराची वडी टाकायची आहे. पहिली कापराची वडी संपत आली की दुसरी वडी टाका, ती संपत आली की तिसरी टाका. अशा प्रकारे त्या पाच वड्या आपल्याला जाळायच्या आहे आणि त्या वड्या जाळत असताना हा अत्यंत प्रभावी मंत्र म्हणायचा आहे. ओम विघ्न हरताय नमः या मंत्राचा जप करत आपण त्या वड्या जाळायच्या आहे. त्यानंतर ते कापूर संपल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा, हा अत्यंत असा प्रभावीशाली मंत्र आहे. तो मंत्र म्हटल्याने आपल्या घरातील वास्तुदोष, नकारात्मकता, अडचणी नष्ट होईल. आपल्या घराला लागलेले सात पिढ्यांचे दारिद्र्य देखील नष्ट होईल. घरामी घरात लक्ष्मी टिकत नसेल किंवा घरामध्ये सतत वास्तुदोष असेल, अडचणी येत असतील, पैसा टिकत नसेल, आलेली लक्ष्मी स्थिर राहत नसेल, त्यासाठी या अत्यंत प्रभावशाली मंत्राचा जप करायचा आहे. आणि त्या कापराच्या वड्या संपल्यानंतर म्हणजे आपल्या पाच वड्या जाळून झाल्यानंतर जो काही खोबऱ्याचा तुकडा वाटी आहे तर ती आपली वाटी, आपले तुकडा आपल्याला निर्माल्यामध्ये टाकायचा आहे. कारण की आपण ह्या ह्या कापराच्या वड्या जाळत असताना आपल्या घरातील जी नकारात्मकता आहे, जे दोष आहे, ज्या अडचणी आहे, वास्तुदोष आहे, त्या सर्व त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये आलेल्या असतात. त्यामुळे ही वाटी आपल्याला निर्माल्यामध्ये निर्माल्यामध्ये ती वाटी टाकून द्यायची आहे. म्हणजे तुम्ही कचऱ्यामध्ये किंवा इकडे इकडे तिकडे एखाद्या झाडामध्ये कोणत्याही ठिकाणी तुम्ही टाकून द्यायची आहे. तर असा हा उपाय तुम्ही आज बुधवार संकष्टी चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळी कापूरसोबत ही एक वस्तू नक्की जाळा. तुमच्या घरातील वास्तुदोष, नकारात्मकता, अडचणी नष्ट होईल. आपल्या घराला सात पिढ्यांचे लागलेले दारिद्र्य देखील नष्ट होईल. घरात लक्ष्मी टिकेल, घरातले दारिद्र्य दूर होईल. जे काही नकारात्मकता आहे, जे घराला लागलेले वास्तुदोष आहे ते देखील दूर होतील. त्यासाठी कापूरसोबत तुम्ही ही एक वस्तू नक्की जाळा. तर अशा प्रकारे ह्या वस्तू जाळायच्या आहे आणि त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये जर लवंगा असतील तर ते एखाद्या झाडाच्या मातीमध्ये तुम्ही पुरायचे आहे. असा हा उपाय तुम्ही आज संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळी म्हणजे साडेसहा ते तुम्ही रात्री दहा वाजेपर्यंत हा उपाय करू शकता. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.